मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. बाबू sassi, तुम्ही नाव ऐकलं आहेस का? नसेल ऐकलं तर ऐका. बाबू sassi हा कोण होता? हे नाव बुरुज खलिफाच्या उभारणीदरम्यान एका प्रसिद्ध क्रेन ऑपरेटरचं आहे. बाबू sassi भारतातील केरळ राज्यातून आले होते. त्यांची कहाणी वेगळी आणि प्रेरणादायी आहे, कारण त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत जगभरातल्या सर्वात उंच इमारतीच्या बांधकामात महत्त्वाची भूमिका बजावली. बाबू sassi कोण होते? बाबू sassi हे केरळमधून दुबईमध्ये कामासाठी गेलेले एक अनुभवी क्रेन ऑपरेटर होते. त्यांचं कार्य 828 मीटर उंच इमारतीवर क्रेन ऑपरेट करण्याचं होतं. या सर्वोच्च उंचीमुळे हा व्यवसाय अत्यंत धोकादायक आणि मानसिकदृष्ट्या खूप आव्हानात्मक मानला जातो. तसेच बाबू sassi यांच्या पगाराबद्दलही अनेक कथा प्रसिद्ध आहेत. असं सांगितलं जातं की त्यांना दर महिन्याला सुमारे डॉलरमध्ये 2500 ते 5000, म्हणजेच सुमारे 2 ते 4 लाख भारतीय रुपये पगार दिला जात असे. एवढा पगार त्या काळासाठी खूप मोठा मानला जात होता. पण त्यांनी घेतलेला धोका आणि कामाचं कठीण स्वरूप लक्षात घेता तर हा पगार योग्यच होता. बाबू sassi यांनी बुरुज खलिफावरती काम करण्याचा एक हातभार लावला आहे. बाबू sassi यांची एक खास गोष्ट म्हणजे ते बऱ्याच वेळा क्रेनच्या कॅबिनमध्ये झोपत असत. बुरुज खलिफाच्या वरच्या भागावर येणं आणि जाणं खूप वेळखाऊ आणि थकवणार होतं, म्हणूनच त्यांनी बहुतेक वेळा कॅबिनमध्येच राहणं पसंत केलं. बाबू sassi हे प्रसिद्ध का झाले हे आपणास माहीत आहे? बाबू sassi यांची कहाणी त्यांच्या धाडसामुळे प्रसिद्ध झाली आहे. म्हणजेच एवढ्या उंचीवर काम करणं, वाऱ्याचा प्रचंड जोर सहन करणं आणि नेहमी मानसिक तणावाखाली राहूनही त्यांनी आपलं काम उत्कृष्ट अशा प्रकारे पूर्ण केलं. त्यांनी खालच्या लोकांसोबत नियमित संवाद साधत पूर्ण टीमला योग्य समन्वयाने काम करून दिलं. एवढ्या उंचीवर काम करणं सोपं नसतानाही त्यांनी आत्मविश्वास खालावला नाही. बाबू sassi हे त्या काळातील कामगारांसाठी एक प्रेरणास्थान ठरले होते. दुबईमध्ये अशा कठीण परिस्थितीत काम करून त्यांनी आपल्या परिवाराला आर्थिक स्थैर्य दिलं आणि सामान्य माणूस असामान्य गोष्टी करू शकतो हे त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं. बाबू sassiची कहाणी फक्त बुरुज खलिफाचीच नाही, तर बाबू sassi यांच्या धैर्याची, त्यागाची आणि मेहनतीची खरी परिभाषा आहे.
दुबईतील बुरुज खलिफा हा जगातील सर्वात उंच इमारत आहे. 828 मीटर उंच आणि 160 मजल्यांची ही भव्य इमारत बांधण्यासाठी जगभरातील हजारो कामगारांनी मेहनत घेतली आहे. याच प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे क्रेन ऑपरेटर. बुरुज खलिफा बांधताना क्रेन ऑपरेटर हे दिवसरात्र मेहनत करत होते. एका उंचच उंच क्रेनच्या कॅबिनमध्ये बसून काम करणे हे अत्यंत धाडसी आणि जबाबदारीचं काम होतं. त्याच वेळेस हे काम विश्वासात घेऊन बाबू sassi यांनी ते काम पूर्ण करण्यास हातभार लावला. क्रेन ऑपरेटरला 800 मीटरच्या उंचीवर काम करायचं होतं. ही उंची इतकी मोठी आहे की हवामानाचा तिथे त्वरित परिणाम होतो. जोराचा वारा, गरम तापमान आणि वाळवंटातील धूळ यांचा सामना त्यांना रोजच करावा लागत असे. तसेच वरतून खाली पाहायचे असले तर काम करणारे वर्करसुद्धा दिसण्यासाठी एकदम छोट्या प्रकारात दिसत असे. काही टन वजनाचे लोह, सिमेंट आणि अन्य साहित्य खालून वर नेऊन योग्य ठिकाणी ठेवणे हे ऑपरेटरसाठी आव्हानात्मक होतं. जर थोडीशी चूक झाली असती तर मोठा अपघात होऊ शकला असता. क्रेन ऑपरेटर दिवसाला 12 ते 14 तास काम करायचे. इमारतीच्या सर्वोच्च मजल्यावर पोहोचण्यासाठी 40 ते 50 मिनिटं लागायची, कारण लिफ्टचा प्रवास इतका लांब होता. काही ऑपरेटर संपूर्ण शिफ्ट दरम्यान कॅबिनमध्येच राहत, कारण परत खाली येणे हे खूप वेळखाऊ आणि थकवणारं काम होतं. म्हणूनच त्यांनी कॅबिनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. या क्रेन ऑपरेटरांनी अनेक महिन्यांच्या अथक परिश्रमानं बुर्ज खलिफाला साकारलं. त्यांनी केवळ पगारासाठीच नव्हे तर जगातील एक अद्वितीय रचना घडवण्याच्या स्वप्नांसाठी ही जबाबदारी हाती घेतली आणि ती परिपूर्ण स्वरूपात पार पाडली. बुरुज खलिफा हे केवळ इमारतीचं नाव नाही, ती हजारो कामगारांच्या कष्टाची, हजारो कामगारांच्या त्यागाची आणि हजारो कामगारांच्या समर्पणाची कहाणी आहे. क्रेन ऑपरेटर त्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यांनी अक्षरशः आकाशाला गवसणी घालणं शक्य केलं. बुरुज खलिफा हे जगातील सर्वात उंच बांधकाम असल्याने या इमारतीतील लिफ्ट्स, त्यालाच आपण एलिव्हेटर्स म्हणतो, आधुनिक तंत्रज्ञानाचा उत्कृष्ट नमुना आहेत. या बुर्ज खलिफाच्या लिफ्ट्सची वेग, क्षमता आणि तांत्रिक कौशल्यासाठी प्रसिद्ध आहेत.
बुर्ज खलिफामध्ये एकूण 57 लिफ्ट्स आणि 8 एक्सेलेटर आहेत. लिफ्ट्सच्या प्रकारांमध्ये डबल डेकर लिफ्ट्स आहेत, ज्या एकाच वेळी 2 मजल्यांवरती पोहोचू शकतात. तसेच ही लिफ्ट्स प्रवाशांसाठी आणि मालवाहतुकीसाठी तसेच सेवेसाठी वेगळ्या प्रकारांमध्ये विभागलेले आहेत. याचप्रमाणे बुर्ज खलिफामधील लिफ्ट्सचा वेग हा 10 मीटर प्रति सेकंद आहे, म्हणजेच 36 किलोमीटर एका तासाला तिचा वेग आहे. या वेगाने ही लिफ्ट्स जगातील सर्वात वेगवान लिफ्ट्सपैकी एक आहेत. टॉप फ्लोअरवर पोहोचण्यासाठी फक्त लिफ्टला 1 मिनिट 22 सेकंद लागतात. प्रत्येक लिफ्टमध्ये 12-14 लोकांपर्यंत क्षमतेने प्रवाशांना वाहून नेण्याची सोय आहे. मालवाहतूक लिफ्ट्स 5500 किलोपर्यंत वजन उचलू शकतात. एका वेळेस 2 मजल्यांवर पोहोचणाऱ्या या लिफ्ट्स इमारतीतील वाहतूक दाब कमी करतात. तसे पाहायला गेले तर लिफ्टच्या आतील डिझाईन डिजिटल स्क्रीन आहेत, ज्या प्रवाशांना आकाशात उडण्याचा अनुभव देतात. या लिफ्टमध्ये बसल्यानंतर आकाशात उडण्याचा अनुभव होते, अशी डिजिटल स्क्रीन लिफ्टमध्ये आहे. तसेच 124व्या मजल्यावरील ॲट the top या व्यासपीठावर जाण्यासाठी उच्च वेगवान लिफ्ट्स आहेत, ज्या बुर्ज खलिफा या बिल्डिंगमध्ये लागलेल्या आहेत. उच्च मजल्यांवर असलेल्या रेस्टॉरंट आणि कॉर्पोरेट ऑफिससाठी वेगवेगळ्या लिफ्ट्स दिल्या गेलेल्या आहेत. उंचीमुळे वाऱ्याचा परिणाम कमी करण्यासाठी विशेष तंत्रज्ञान वापरले गेलेले आहे. इमारतीतील सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी लिफ्ट्समध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत थांबण्याची प्रणाली बसवली गेली आहे. तसेच बुर्ज खलिफामधील लिफ्ट्स हे आधुनिक अभियांत्रिकीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. यासोबतच वेग, सुरक्षितता आणि उच्च कार्यक्षमता यामध्ये जगातील सर्वात यशस्वी प्रणालीपैकी एक आहे. अशी ही बुर्ज खलिफाची माहिती आहे. आणि बाबू sassi हा भारतातील क्रेन ऑपरेटर त्या ठिकाणी काम करून आपले आत्मविश्वास दाखवून बुर्ज खलिफाला पूर्ण करण्याचा एक हातभार लावला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.